छत्रपती संभाजीनगर येथे खरं तर एका ताईचं उपोषण चालू आहे. या उपोषणाला आता दहा दिवस उलटून गेलेले आहेत आणि प्रशासनाकडून हे उपोषण सोडवण्याचे सर्वतोपरी प्रयत्नही चालू आहे, परंतु आता हे उपोषण वादाच्या घेऱ्यामध्ये अडकलंय. कारण वेगवेगळ्या समाज माध्यमांवरती राजश्री ताई राठोड हे नाव असलेल्या काही पोस्ट आणि भाजपच्या माहूर तालुका उपाध्यक्ष असं उल्लेख केलेल्या काही पोस्ट आता समाज माध्यमांवरती व्हायरल होत आहे आणि एकूणच त्यामुळे आता हे उपोषण आहे की नाटक कंपनी आहे असा आता प्रश्न उपस्थित होतोय. नेमकं राजश्री राठोड की राजश्री उमरे पाटील हे प्रकरण नेमकं काय आहे? हे जे उपोषण चालू आहे ते खरंच मराठ्यांना आरक्षण मिळवण्यासाठी चालू आहे की मराठा आरक्षण आंदोलनाची शकल करण्यासाठी चालू आहे? हे जे उपोषण आहे ते मराठ्यांच्या हिताचं आहे की मराठ्यांसाठी घातक आहे? हे जे उपोषण आहे ती जर एखादी अमराठा व्यक्ती जर उपोषण करत असेल तर ते समाजासाठी चांगलं आहे की शंकास्पद आहे? या सगळ्या प्रश्नांची अगदी सखोल विश्लेषण एकदम पोलखोल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. काय खरं काय खोटं हे सगळं आजूबाजूला ज्या काही पुरावे आपल्याकडे उपलब्ध आहे याचं कुठलंही सगळं काही आम्ही केलेलं आहे असं गोष्ट छोटी डोंगरा एवढी म्हणत नाही, परंतु समाज माध्यमांमध्ये ज्या गोष्टी उपलब्ध झालेल्या आहेत, वेगवेगळे मराठा समाजाचे जे कार्यकर्ते आहे, अभ्यासक आहे, त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. आणि या व्हिडिओनंतर आपण या गोष्टींचं जे आपण काही चर्चा करतो आहे याचं महत्त्व कितपत आहे याचीही चर्चा आपण या व्हिडिओच्या शेवटी करणार आहोत. तर मित्रांनो सुरू करूया. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये एका तरुणीचं उपोषण सुरू होतं. उपोषण करताना ज्या लेटर हेडवरती, ज्या संस्थेच्या लेटर हेडवरती हे उपोषण सांगितलं जातं त्या संस्थेचं नाव असं आहे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान मराठवाडा. एकूणच या मराठवाडा प्रदेशाध्यक्ष असलेली तरुणी म्हणजेच राजश्री उमरे पाटील यांच्याकडून हे उपोषण पुकारण्यात येतं. खरं तर यासाठी लागलेल्या बॅनरवरतीही उल्लेख हा सकल मराठा समाज मराठवाडा असा करण्यात येतो. आणि छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकातून, ज्या क्रांती चौकाला वेगवेगळ्या मोठमोठ्या आंदोलनाचा इतिहास आहे, जो क्रांती चौक वेगवेगळ्या आंदोलनांना ताकद देतो, ज्या क्रांती चौकातून मराठ्यांचा पहिला मूकमोर्चा निघाला होता त्याच क्रांती चौकामध्ये हे उपोषण सुरू होतं.
उपोषण सुरू झाल्यानंतर सुरुवातीचे तीन चार दिवस या उपोषणाकडे दुर्लक्ष केलं जातं प्रशासनाकडून, वेगवेगळ्या राजकीय नेत्यांकडून, आणि याच संदर्भाने हळूहळू वेगवेगळे व्हिडिओ समोर यायला लागतात. अक्षरशः गोष्ट छोटी डोंगरा एवढी नाही राजश्री उमरे पाटील आहेत तरी कोण असा व्हिडिओ बनवून या उपोषणाला आपला पाठिंबा देखील दाखवलेला होता आणि याच संदर्भाने आपण तो व्हिडिओ देखील बनवलेला होता. परंतु मागील दोन दिवसामध्ये वेगवेगळ्या माध्यमांवरती राजश्री पाटील की राजश्री राठोड अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पोस्ट व्हायरल होऊ लागल्या. आपण बनवलेल्या व्हिडिओवरती देखील काही कमेंट आल्या की या ताई तर कोरडेवाडी येथील उपोषणात राजश्री राठोड होत्या, आता या राजश्री उमरे पाटील कशा झाल्या, असं वेगवेगळ्या ठिकाणावरून हे इनपुट्स यायला लागले आणि मग कुठेतरी या प्रकरणाचा आपण पूर्ण सुगावा लावायला हवा असा प्रश्न गोष्ट छोटी डोंगरा एवढीच्या टीमला पडला आणि मग आपल्या टीमच्या वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या ठिकाणांवरून माहिती गोळा करायला सुरुवात केली आणि त्यातूनच आपल्याला मिळालेली माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तर एकूणच राजश्री उमरे पाटील या एका प्रतिष्ठानच्या माध्यमातून क्रांती चौकामध्ये उपोषणाला बसल्या. उपोषण हळूहळू सुरू झालं आणि आता या गोष्टी समोर यायला लागल्या. आपण जर फेसबुक आणि इन्स्टा याच्या वेगवेगळ्या रील्स जर आपण जर बघितल्या तर आजच्या काही दिवसांपूर्वीच्या कोरडेवाडी येथील उपोषणाला बसतानाच्या रील असतील किंवा फेसबुकचं पेज असेल किंवा आत्तापर्यंत त्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी झालेले कार्यक्रम असतील, शिवश्री म्हणून असतील, व्याख्याते म्हणून असतील, या प्रत्येक ठिकाणी उल्लेख हा राजश्री राठोड असा केलेला आहे. परंतु आता मात्र त्या राजश्री उमरे पाटील आहे. आता महत्त्वाचा प्रश्न इथे हाही उपस्थित होतो, हो त्या जर राजश्री राठोड असतील आणि त्यांनी जर लग्न करून त्या राजश्री उमरे पाटील बनल्या असतील तर आपल्याला या सगळ्या गोष्टींचा म्हणजे आपल्याला काय घेणं देणं आहे बुवा, आपण एवढे प्रश्न उपस्थित का करावे? तर कदाचित त्यांचं लग्न झालेल्या नंतरही त्या उमरे पाटील असू शकतात किंवा असंही असू शकेल की त्या राजश्री उमरे पाटील असतील, लग्नानंतर राजश्री राठोड झाले असतील. तर या सगळ्या शक्यता नाकारता येत नाही. परंतु जर असं असेल आणि या या मधल्या दोन तीन महिन्यांमध्ये किंवा महिन्याभरामध्ये राजश्री राठोडच्या जर उमरे पाटील झाल्या असतील तर यांच्या वेगवेगळ्या इन्स्टाला, वेगवेगळ्या फेसबुकला अजूनही यांच्या लग्नाबद्दलची कुठलीही पोस्ट का नाही? समाज माध्यमांवरती आपण वेगवेगळ्या गोष्टी जेव्हा शेअर करतो, आपले वेगवेगळे फोटो जेव्हा शेअर करतो, अर्थातच लग्न यासारखी मोठी गोष्ट आपण शेअर करणार नाही का? आणि समाजाला जागरूक करणारं जर आंतरजातीय विवाह जर हा घडलेला असेल तर मात्र या सगळ्या गोष्टी समाज माध्यमांवरती यायला नको का? परंतु त्या आल्या नाही आणि म्हणूनच आता राजश्री उमरे पाटील यांच्या उपोषणाबद्दल आता वेगवेगळ्या समाज माध्यमांमध्ये वेगवेगळ्या संघटनांकडून, वेगवेगळ्या विचारवंतांकडून, अभ्यासकांकडून आता शंका उपस्थित केल्या जाते आणि त्याचे व्हिडिओ आणि त्याच्या पोस्ट आपण बघितलेल्या असतीलच. आता कालच पुढारी या न्यूज चॅनलचा आम्ही एक व्हिडिओ बघितला आणि त्या व्हिडिओमध्ये जे अभ्यासक आहे बाळासाहेब सराटे सर यांनी जेव्हा प्रश्न उपस्थित केले तेव्हा जेव्हा पुढारी चॅनलनी जेव्हा या ताईंची मुलाखत घेतली, बाईट घेतली, त्यावेळेला त्यांनी आपण भाजपच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एकूणच त्या भाजपच्या पदाधिकारी होत्या हे सत्य आहे, हे आता कळून चुकलेलं आहे. आता त्यांनी राजीनामा दिला असेल किंवा नसेल दिला, त्याचे पत्र वगैरे त्या आता आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये देतील असं त्यांनी सांगितलेलं आहेच. आता त्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी मराठ्यांसाठी उपोषण करू नये का, तर असा काही नियम नाही आहे. तर भाजपनीच हे आरक्षणाचा प्रश्न सोडवावा अशी मराठ्यांसह Manoj jarange patil यांची सुद्धा इच्छा आहे. त्यामुळे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन करावं की नाही करावं हे सांगणारे आपण कोणीही नाही. त्यामुळे आंदोलन करण्याचा, उपोषण करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे आणि त्या निमित्ताने जर ते आंदोलन करत असतील तर कोणी आक्षेप घेण्याचं काही कारण नाही. आता राहिला प्रश्न नावाचा, तर मराठा समाजाकडून आता प्रश्न एवढाच उपस्थित केला जात आहे, जर एखादी अमराठा व्यक्ती मराठ्यांसाठी जर रणांगणात उतरत असेल तर त्याचा सार्थ अभिमान मराठा समाजाला आहेच, परंतु हे सगळं करत असताना आपली ओळख लपवून त्यांनी करू नये एवढाच आक्षेप आता काही लोकांकडून घेण्यात येत आहे आणि तो वाजवी आहे, त्याला आपण नाकारू शकत नाही. जर समाजासाठीच्या मागण्या असतील, समाजासाठी जर कोणी पाठिंबा देत असेल तर त्याचं मोठं कौतुक समाजाने केलं पाहिजे, त्यांना डोक्यावर घेतलं पाहिजे, अशीच भूमिका मराठा समाजाने आजपर्यंत घेतलेली आहे. परंतु मग नाव लपवण्याचा चक्कर काय आहे बुवा, आणि मग त्यातून जर संशय निर्माण होत असेल तर हा संशय दूर करण्याचं काम सुद्धा राजश्री उमरे पाटील किंवा राजश्री राठोड या ताईंनी करावं, एवढीच एक माफक अपेक्षा आता समाजाकडून व्यक्त करण्यात येत आहे आणि यामध्ये काहीही वाईट नाही. ज्या संघटनेकडून त्या उपोषणाला बसलेल्या आहे किमान त्या संघटनेने तरी जाहीर प्रकटन देत या सगळ्या गोष्टींचा खुलासा करावा, सगळ्या प्रश्नांचा खुलासा करावा. आता यातूनही पुढे शंका का निर्माण होते तर समजून घ्या मित्रांनो.
जर राजश्री राठोड किंवा पाटील यांना जर मराठा समाजाचा खरोखर कळवळा असेल तर या आधीच्या कुठल्या आंदोलनामध्ये या होत्या? याच्या आधी Manoj jarange patil यांच्यासोबत एवढा अखंड मराठा समाज उभा राहिला, अखंड मराठा समाज सोडून इतर सगळे समाज मध्ये ओबीसी असतील, एस सी असतील, एस टी असतील, मुस्लिम भाऊ असतील, हे सगळेजण या आंदोलनामध्ये सहभागी झाले आणि सहभागी झाल्यानंतर त्याचा एकही रील बनणार नाही, त्याचा एकही फोटो समोर येणार नाही, असं कसं होऊ शकतं बरं? मग राजश्री ताईंचा मराठा आंदोलनामध्ये काही सहभाग होता का? तर अजूनही तशा कुठल्याही प्रकारच्या गोष्टी आत्तापर्यंत समोर आलेल्या नाही. मग या आंदोलनाला जर कुठला इतिहास नाही आहे, जर कुठला अभ्यास नाही आहे, तर मग या आंदोलनाला संशयाच्या नजरेने जर काही लोक बघत असतील तर त्याच्यावरती आपण आक्षेप तरी कसा घ्यावा, हाही प्रश्न आता गोष्ट छोटी डोंगरा एवढीला पडतो. म्हणजे एकूणच काय, तर जर हे आरक्षणाचं आंदोलन असेल, जर आरक्षण मिळवून देण्यासाठी हे आंदोलन जर असेल, यांची नियत जर अत्यंत साफ असेल तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी द्यावी. त्यांनी गोष्ट छोटी डोंगरा एवढीला संपर्क करावा. आम्ही आपला पूर्ण व्हिडिओ आमच्या चॅनलवरती टाकू आणि जर आपण खरोखर मराठा समाजासाठी जर हे सगळं करत असाल तर आम्ही पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी उभं राहू. फक्त या सगळ्या गोष्टींचा खुलासा आपल्याकडून करण्यात यावा एवढीच आमच्याकडून विनंती, कारण यामुळे आता समाज हा तितरबितर होऊ शकतो. हा फार सेन्सिटिव्ह, संवेदनशील विषय आहे. समाजाच्या आंदोलनाची शकलं पडण्याची शक्यता यातून निर्माण होते. समाजामध्ये विघटन होण्याची ज म्हणजे शक्यता यातून निर्माण होते. समाजामध्ये दोन गट पडले की काय असं चित्र मीडिया जे उभं करत आहे त्याचं उत्तरही समाजाला द्यावं लागतं. आणि म्हणून जर अशा गोष्टी घडत असतील तर या सगळ्यांची उत्तरं देण्याची जबाबदारी राजश्री ताईंवरती आणि या संघटनेवरती येते. त्यांनी हे उत्तरं देण्याची कृपा करून घाई करावी, जेणेकरून मीडियामध्ये मराठा समाजाचं आंदोलन हे विघटित झालेलं आहे का काय, त्याची शकलं पडलेली आहे की काय, हे मीडियाला फार जाणून घेण्याची सवय आहे. मीडियाला अशा गोष्टी फार रुचीदार बनवून सांगण्याची सवय आहे. तर त्याची उत्तरं आपल्याला लवकरात लवकर द्यावी लागेल, जेणेकरून मराठा आरक्षणाचं आंदोलन हे तुटणार नाही, त्याची शकलं होणार नाही, ते आंदोलन बदनाम होणार नाही आणि हे आंदोलन अजून ताकदीने एकत्र होईल. सगळ्या आंदोलकांना आमची विनंती आहे की कुठल्याही समाजाची आंदोलनं असो ती एकत्रित व्हावी, त्याची एकत्र वज्रमूठ असावी आणि त्यातून त्यांनी सरकारकडून आपल्या पदरी मागण्या पाडून घ्याव्या, असंच तर असतं.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.